करुणा शर्मा यांनी कौटुंबिक हिंसाचाराविरोधामधील पहिली लढाई जिंकली आहे. पण या विजयानंतर त्यांनी धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडवरही हिंसाचाराचा ठपका ठेवलाय. करुणा शर्मा यांनी वाल्मिक कराडकडूनही मारहाण झाल्याचे आरोप केलेत. काय आहेत हे आरोप पाहुयात या रिपोर्टमधून.
मुख्यमंत्री का तो पूरा सपोर्ट है उनको, वो तो मैंने देखा है, अपोजिशन लीडर थे तब से उनको मुख्यमंत्री का पूरा सपोर्ट है. आणि वाल्मिक कराड आला, माझ्या सांगितला की तू अंदर चल, तू अंदर चल. मा बहीणची शिवीगाल माझ्या मला केली आणि माझ्यासोबत खूप मारहाण केली. म्हणजे माझे लग्नाचे फोटो, पूर्ण पुरावे आणि जे जे सगळं आहे, खूप काही आहे. जरी वाचा फोडला तर पूर्ण महाराष्ट्र हादरेल.
कौटुंबिक न्यायालयानं धनंजय मुंडे यांच्यावर घरगुती हिंसाचाराचा ठपका ठेवल्यानंतर करुणा मुंडे यांनी आता वाल्मिक कराडवरही हिंसाचाराचा आरोप केलाय. संतोष देशमुख प्रकरणी आधीच अटकेत असलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा कसा उजवा हात होता हे सांगताना करुणा मुंडे यांनी वीस वर्षांपूर्वीच्या घटनेचा दाखला दिला.
मीटिंग होती, माझे नवरे होते, मला माहीत नाही होता. मी बीडमध्ये असते आणि लोकांचे काम घेऊन मी कंटिन्यू जाते कलेक्टरमध्ये, त्याच्यासाठी मी गेले होती आणि तिकडे बघितलं की धनंजय मुंडे पण आहे आणि तिचे डी पी डी सीची मीटिंग चालू आहे. आणि वाल्मिक कराड आला, माझ्या सांगितला की तू अंदर चल, तू अंदर चल. मा बहीणची शिवीगाल माझ्या मला केली आणि माझ्यासोबत खूप मारहाण केली. एकदा मी प्रेग्नेंट होती, त्यावेळेस सहा सात महिन्याच्या माझा पोट होता, माझ्या बाळ माझे पोटामध्ये होता. तो धनंजय मुंडे मला भेटले नाही, गेले तीन महिने भेटले नाही. आणि त्यांनी सांगितलं की तू ये बच्चा गिरा तो मैं आऊँगा घर पे. तो सात महीने का बच्चा था मेरे पेट में, कैसे गिराऊँ मैं बच्चा? सात महीने का जिंदा बच्चा निकलता है, आप एक महिला है, सात महीने का बच्चा जिंदा निकलता है, मैं कैसे गिराऊँ? तो आ नहीं रहे थे, तो मैं उनको लेने बीड़ चली गई, परली जा रही थी. तो वहाँ औरंगाबाद में मैं पहुँची तो वाल्मिक कराड मेरे पीछे गुंडे लेके आ गया.
धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात घालणाऱ्या घटनेमध्ये आजच्या निकालाची भर पडली आहे. याआधी संतोष देशमुख हत्या प्रकरण, मग पवनचक्की खंडणी प्रकरण, सुपर पालकमंत्री वाल्मिक कराड, परळीतली राखेची अवैध वाहतूक, पीक विमा घोटाळ्याचे आरोप, बोगस बिलं काढून भ्रष्टाचार, मर्जीतल्या अधिकाऱ्यांना अभय देणं, कृषी साहित्य खरेदी घोटाळा अशा आरोपांची रांग लागली होती.
आणि या सगळ्या आरोपांमध्ये वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा भागीदार होता. पण आता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचं कनेक्शन किती वर्षांपासून आहे हेच करुणा मुंडेंनी दाखवून दिलंय. इतकंच नाही तर या दोघांच्या पाठीशी सरकार कसं उभं आहे हेही त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री का तो पूरा सपोर्ट है उनको, वो तो मैंने देखा है, अपोजिशन लीडर थे तब से ही उनको मुख्यमंत्री का पूरा सपोर्ट है, पूरा. और अजित दादा का तो है ही. ते सगळे मी पुरावे घेऊन परली गेली होती, म्हणजे माझे लग्नाचे फोटो, पूर्ण पुरावे आणि जे जे सगळं आहे जे ज्याच्याबद्दल मी आत्ता बोलू शकत नाही. खूप काही आहे, खूप काही आहे. जरी वाचा फोडला तर पूर्ण महाराष्ट्र हादरेल.
संतोष देशमुख प्रकरणाचा सूत्रधार हा वाल्मिक कराड असल्याचा आरोप आहे. पण तोच वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड असल्याचा दावा आतापर्यंत त्यांचे राजकीय विरोधक करत होते. पण आता तोच कित्ता करुणा मुंडेंनी देखील गिरवलाय. Bureau report, N D T V Marathi.